नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना पोखरा अंतर्गत पारनेर या गावचे सरपंच अभिषेक संजय नवले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गावामध्ये नुकतीच प्रभात फेरी तसेच गाव नकाशा वाचन आणि मशाल फेरी काढण्यात आली. यावेळी कृषी विभागाकडून उपस्थितांना योजनेची सखोल माहिती देत नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाविषयी माहिती देण्यात आली. सदरील योजना ही एक महाराष्ट्र शासनाची योजना आहे. याचा उद्देश हवामान बदलांमुळे होणाऱ्या शेतीवरील परिणामांवर मात करणं आणि शाश्वत कृषी विकास साधणं आहे. या योजनेत शेतकऱ्यांना विविध कृषीविषयक कामांसाठी आर्थिक सहाय्य दिलं जातं, जसे की जलव्यवस्थापन, माती परीक्षण, सुधारित बियाणं आणि इतर तंत्रज्ञानाचा वापर यासह आदीसाठी प्रोत्साहन आणि अनुदान देण्यात येतं. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी पारनेर सुधीर राऊत तसेच सहाय्यक कृषी अधिकारी साबळे साहेब, करडोळे साहेब, धस मॅडम आणि उपकृषी अधिकारी शिंदे मॅडम यांसह गावातील शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते.
निवड होण्यासाठी प्रत्येक गावचे बरेच पुढारी असे दमून गेलेत, पण ते गावाची निवड झाली. महाराष्ट्रातून 7200 गावाची निवड झाली फक्त, त्यामध्ये आपलं गाव आलेलं आहे निवडलेलं. या योजनेमध्ये वैयक्तिक लाभाची योजना, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, फळबाग लागवड, ग्रीन हाऊस, पॅक हाऊस, परत कांदाचा या या योजना आहेत ना, या पूर्ण याच्यामध्ये आपल्याला 80% अनुदानाप्रमाणे 75 ते 80% अनुदान आहे. आणि त्याचबरोबर या गावामध्ये जे आपलं क्षेत्र आहे, जे आपण नकाशा काढलेला आहे, याच्यामध्ये जे वडे येतं, वगळे येतात किंवा परत गायरान, आपलं गायरान असेल तर त्याच्यामध्ये CCT करणं किंवा कंपार्टमेंट वेल्डिंग करणं, माती नालाबांध करणं, ह्या
प्रमाणे हा पोखराचा विषय नाही. आपल्याला गावात आपल्या सरपंचाच्या नेतृत्वाखाली आपली जी कमिटी किंवा आमच्या नेतृत्वाखाली डायरेक्ट आपल्याला इथून लाभ तुम्हाला देण्यात येणार आहे. तिथे जायची गरज नाही किंवा काय नाही. आपल्या गावातून ऑनलाईन करणे आणि गावातली गावातच लाभ देणे. तर या योजनेमध्ये आपल्याला वैयक्तिक गावामध्ये मोटार, पाईप, फळबाग, कांदाचा आणि कन्फर्म नाही, शेततळे, प्लास्टिक अस्तरीकरण, तुतीची लागवड, आणखी भरपूर योजनेचा.
पाणी अडवा, पाणी अडवा, पाणी अडवा, पाणी अडवा,
पाणी जिरवा, पाणी जिरवा, पाणी जिरवा, पाणी जिरवा,
पाणी अडवा, पाणी अडवा.
पाणी जिरवा,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.